आज बनवूया संडे स्पेशल चमचमीत घरच्या घरी साहित्यांमध्ये चिकन तंदुरी. सगळ्यांची फेवरेट अशी ही डिश आहे, तर ही डिश तुम्ही नक्की ट्राय करा. तर यासाठी मी इथे दीड किलोची चिकन घेऊन आलेली आहे. त्यांना चिकनवाल्याकडे छान अशी चिरा लावून घेतलेल्या आहेत. त्याला दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे, पाणी सर्व निथळून घेतलेले आहे. आता आपण चिकनचा मसाला तयार करूया. तुम्ही तंदुरी मसालाही वापरू शकता, पण मी घरातलेच मसाले घेऊन तंदुरी मसाला तयार केला आहे. त्यासाठी तुमच्या आवडीचे सर्व मसाले घाला. इथे मी लाल तिखट, काश्मीरी पावडर, गरम मसाला, चिकन मसाला, धणा पावडर, अद्रक लसूण पेस्ट घेऊन त्यात थोडी कसुरी मेथी हातावरती क्रश करून घेतलेली आहे. त्यानंतर त्याच्यात मी चार चमचे असं वितळवलेलं बटर घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेलही घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हा घरगुती तयार केलेल्या मसाल्याची चव अतिशय उत्तम लागते, कारण चिकन तंदुरीचा जो मसाला येतो तो खूप स्पायसी असतो आणि माझ्या घरात लहान मुलं आहेत, त्यामुळे मी हा घरच्या घरी मसाला तयार केला. जर तुम्हाला स्पायसी खायचं असेल, तिखट खाल्लेलं चालतं, तर तुम्ही तो तंदुरी मसाला डायरेक्ट रेडीमेड आणून बनवू शकता. त्यानंतर मी या मसाल्यामध्ये चवीनुसार मीठ घातले, लिंबू घातले आणि दही घातले. दही चार चमचे घ्या, छान मसाला मिक्स करून घ्या आणि आपला मसाला तयार आहे. पण जर आपल्याला बाहेरच्या तंदुरीसारखा जर टेक्स्चर द्यायचा असेल, त्याला रंग दे यावासा असं वाटत असेल तुम्हाला, तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कलर फूड घालू शकता, म्हणजे फूड कलर घालू शकता. म्हणजे तंदुरीला एक छान असा बाहेरच्या तंदुरीसारखाच आपला कलर येईल आणि ती अतिशय चमचमीत आणि चटपटीत अशी दिसेल. खायलाही चवही तशीच आहे. तुम्ही तंदुरीला याप्रमाणे बाउलमध्ये घ्या आणि पूर्ण तंदुरीला तुम्ही मसाला छान असा चोळून घ्या. आपली तंदुरी मॅरिनेशन करून झालेली आहे. आत्ता आपण तिला जवळजवळ दोन ते तीन तास मॅरिनेशनसाठी झाकून ठेवूया. जर तुम्हाला अ जास्त मॅरिनेशन करायचं असेल तर तुम्ही रात्रभरही तिला फ्रीजमध्ये मॅरिनेशन करण्यासाठी ठेवू शकता आणि मग सकाळी तिला काढून घेऊ शकता. आता तंदुरी म्हटली की त्याच्यासोबतच पुदिन्याची छान अशी चटपटीत अशी चटणी आपल्याला बाजारात मिळते, तर ती देखील आपण घरच्या घरीच तयार करूया. त्यासाठी मी इथे पुदिना घेतला आहे, कोथिंबीर घेतले, छान स्वच्छ साफ करून धुवून घेतलेलं आहे, मिरची घेतले, लसूण घेतले, कांदा घेतले. त्याच्यामध्ये आपण चाट मसाला थोडासा घालूया, चवीनुसार मीठ घालूया आणि हे पाणी न घालता सर्व वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक अशी फाईन पेस्ट करायची आहे त्याची. बघा, अतिशय हिरवा असा रंग पेस्टला आलेला आहे. आता इथे मी दही, घट्ट दही घेतले, जवळजवळ दोन तीन चमचे घेतले, त्याला छान असं फेटून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यात चमचा चमचाभर तुम्हाला जेवढी घट्ट पातळ अशी करायची असेल तशी तुम्ही ठेवू शकता. त्यातलं मी सगळी पेस्ट ती पुदिन्याची काढून दहीमध्ये मिक्स केली आणि मी अशी घट्टसर पुदिना चटणी बनवली. जर तुम्हाला घट्ट नसेल आवडत, पातळ आवडत असेल तर तुम्ही त्यात पाणी घालून तुम्ही पातळही करू शकता. आता यात चवीनुसार मी मीठ घा चवीनुसार लिंब पिळायचे, कारण ॲसिडिटी आपल्याला त्याची मेंटेन करायची आहे, त्यामुळे तुम्ही लिंब आवश्यक घाला, म्हणजे हिरवा रंगही तसाच पुदिन्याच्या चटणीचा राहील. तर आपली पुदिन्याची चटणी आता तयार करून झालेली आहे. त्यानंतर आपल्या चिकनला जवळजवळ दोन ते तीन तास मुरून झालेलं आहे, मॅरिनेशन करून झालेलं आहे. आता बघा कुकर घेतलं आहे मी, कुकरमध्ये इडलीचं एक स्टँड घेतलं आहे. त्यानंतर त्याच्यावर मी बटर पेपर घातले. तुम्हाला ॲल्युमिनियम फाऊल वापरायचं असेल तर तुम्ही ॲल्युमिनियम फाऊलही वापरू शकता, तुमच्यावर आहे. आता मी खाली पाणी अजिबात घातलेलं नाही आहे, पण तुम्हाला जर असं वाटत असेल की खालून असं कुकरला लागते किंवा करपते तर तुम्ही एक अर्धा वाटी पाणी घालू शकता, पण मी इथे पाणी वापरलेलं नाही आहे. तसंच मी जवळजवळ वीस पंचवीस मिनटं मी स्लो गॅस केलेला आहे आणि आपलं तंदुरी शिजण्यासाठी ठेवून दिलेली आहे. आता तंदुरीबरोबरच एक स्पेशल असं आपल्याला सॅलड येतो, तो माझा खूप फेवरेट सॅलड आहे, तर तो मी इथे बनवलेला आहे. तर बघा इथे तव्यामध्ये मी थोडंसं तेल घातले, त्याच्यानंतर कांदा, सिमला मिरची, गाजर, कोबी तुम्हाला आवडतील त्या एवढ्या भाज्या घाला. त्यात थोडंसं मसाला घातला आहे, मीठ घातलं आहे, चाट मसाला घातला आहे आणि छान असं परतून घेतलं. तुम्हाला जर वाटत असेल तर खालून थोडंसं लागतं आहे तर वरून परत थोडंसं तेल घाला, कारण सॅलड आहे त्यामुळे तेलाचा वापर शक्यतो जेवढा कमी करता येईल तेवढा कमी करा. आता इथे आपलं सॅलड छान परतून झालेलं आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. इकडे एकीकडे आपली तंदूरही शिजून तयार झालेली आहे. मी तंदुरीला दोन ते तीन वेळा चेक केलेली आहे, म्हणजे चमच्याने चेक केलेली आहे की आतलं चिकन शिजलेलं आहे की नाही. तर आपलं चिकन अतिशय उत्तम, तोंडाला बघताच क्षणी तोंडाला पाणी सोडणारं असं तयार झालेलं आहे. बघा आता इथे मी जाळी घेतली आहे, जाळीला छान तेलाने असं ग्रीस करून घेतलेलं आहे आणि आपले तंदुरी उचलून मी त्या जाळीवरती शेगडीवरती ठेवलेली आहे. आता आपल्याला अलटून पलटून चिकनला छान असं तंदुरीला एक तंदुरी फ्लेवर द्यायचे, स्मोकी फ्लेवर. बघा अशी मग त्याला एक छान असा ब्लॅक कलरचा पापुत्रावरती तंदुरीला आपल्या येतो. अतिशय खायला उत्कृष्ट, चविष्ट, चमचमीत अशी तंदुरी घरच्या घरी तयार होते. छान असं अमूलचं बटर घ्या आणि चमच्याच्या साहाय्याने तुम्ही सर्व तंदुरीवरती टाका. आता इथे सिलिकॉनचे ब्रश पण येतात, तुम्ही त्या ब्रशनेही लावू शकता, पण मी शक्यतो नाही लावत, मला ते गॅसवरती वितळतात असे वाटतात, त्यामुळे मी ते सिलिकॉनचे ब्रश इथे नाही वापरत. अगदी आपल्या हाताने चमच्याच्या साहाय्याने तुम्ही तंदुरीला छान असं मेल्ट केलेलं आपलं मस्का बटर लावून घ्या.
अलटून पलटून इकडून तिकडून सगळ्या तंदुरीला चारही साईड्सून आपल्याला छान अशी भाजून घ्यायचं आहे. वरून असं छान असं अमूलचं बटर वितळलेलं घालायचं आहे, म्हणजे त्याला एक स्मोकीपणा आणि टेक्स्चर अतिशय उत्कृष्ट. खाल्ल्यानंतर तुम्ही मला सांगाल की खरंच सायली खूप टेस्टी चिकन तंदुरी झाली होती. तर नक्की ही डिश तुम्ही ट्राय ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुमची डिश कशी झाली होती, तंदुरी कशी झाली होती. तर बघा इथे मी पुदिन्याची चटणी, मस्त आपला सॅलड, चिकनचं जे ग्रेव्ही बघा दिसत होती तुम्हाला कुकरमध्ये, तीही मी इथे घेतलेली आहे, ती फेकून द्यायची नाही आहे, तीही अतिशय उत्कृष्ट अशी लागते. बघा आपली तंदुरी दिसायलाच एवढी सुंदर झालेली आहे, खायलाही तेवढीच सुंदर लागते, अतिशय चविष्ट. माझ्या मुलींनी तर एका फटक्यात सगळी फिनिश करून टाकली, एवढी त्यांना आवडली. आणि पुन्हा सांगितले, मम्मी नेक्स्ट टाईम पण अशीच तंदुरी तू घरीच तयार कर. तर आपल्या मुलांना बाहेरचं खाण्याला देण्यापेक्षा तुम्ही घरातल्या घरात सर्व तयार करून देऊ शकता. Thank you.